या चार गोष्टी तुमच्या मुलींच्या आत्मसन्मानाला आकार देतील, वळण देतील. पालकांनो, मुलींना हे सांगा की तुमचा आत्मविश्वास तुम्ही कशा राहणार आहात, कोणते कपडे घालणार आहात, कोणती ज्वेलरी वापरणार आहात, कोणत्या ब्रँडच्या गोष्टी वापरणार आहात, या तुमच्या राहणीवरून नाही ठरत. मुलींना सांगा की तुमचं सौंदर्य हे देखील काही कालावधीनंतर कमी कमी होत जाणार आहे, पण तुमची बुद्धिमत्ता, तुमचा दयाळू स्वभाव, तुमचा स्वतःविषयीचा आदर हा मात्र टिकून राहतो. त्यामुळे मुलींना त्यांचं मन, त्यांचं हृदय, त्यांची वाढ या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करायला लावा. तीच त्यांची खरी ताकद आहे हे मुलींना समजावून सांगा. मुलींना म्हणावं की नो हा शब्द म्हणजे शब्द नाही तर ते पूर्ण वाक्यच आहे, कारण नो यामध्ये खूप पॉवर पॅक अशा प्रकारची ताकद आहे. मुलींना हे समजावून सांगा की तुझी मनशांती महत्त्वाची आहे. कुणाला तरी खुश करण्यासाठी, त्याचं मन राखण्यासाठी तुला नाही म्हणता आलं नाही तर ते बरोबर नाही. तुला नाही म्हणायचं असेल तर म्हण, त्याच्यासाठी एक्सप्लेनेशन पण दिलंच पाहिजे असंही नाही. जे लोक तुझा आदर करतात ना ते तुला अपराधीपणाची भावना अजिबात देणार नाही आणि तू स्वतःसाठी ज्या बाउंड्रीज सेट केल्या आहेत त्या स्वीकारतील. तू मजा करतेस हे कुणाला दाखवण्यासाठी किंवा कुणी पाहावं म्हणून नाही. तू एकटीने सुद्धा हायकिंग, जर्नलिंग किंवा पावसाचं सौंदर्यसुद्धा तू न्याह न्याहाळू शकतेस, केक बेकिंग करू शकतेस, गार्डनिंग करू शकतेस. तुला जर भरभरून जगायचं असेल तर खूप जास्त लाऊड होऊन लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेण्याची अजिबात गरज नाही. तू एकटीने सुद्धा आनंदाने जगू शकतेस. मुलीला हे शां सांगा की तुला स्वतःसाठी जर काही निवड करायची असेल तर त्याचं स्वातंत्र्य तुला आहे, तो अधिकार तुला आहे. प्रत्येक वेळेला मैत्रीत जर तुला तुझ्या मित्राच्या मनासारखं किंवा मित्राच्या इच्छेनुसार जगावं लागत असेल तर त्या मैत्रीतून बाहेर पडणं इष्ट आहे. तू मोठी झाल्यानंतरसुद्धा असं काही नातं की ज्या नात्यामध्ये तुला मन मारून जगावं लागतंय, सारखं तडजोडच करत जगावं लागतंय, तर त्याच्यातूनही बाहेर पड. जगताना काही मित्र भेटतात, काही माणसं भेटतात आणि जर त्यांच्याशी आपलं नाही पटलं तर ते मागे पडतात. जगात प्रत्येकच मित्राशी, प्रत्येकच माणसाशी आपलं नातं टिकून राहील असं नाही आहे. आपले हात त्यांच्या हातातून सुटू शकतात, कारण हा आयुष्याचा प्रवास आहे, हा जीवनाचा भाग आहे. प्रेम महत्त्वाचं असतंच, पण त्याबरोबरच एकमेकांशी असणारी कम्पॅटिबिलिटी, एकमेकांविषयीचा असलेला आदर, पैसा, मुलं, स्वप्न याबाबत एकत्र काम करणं, एकत्र आनंद घेणं हे महत्त्वाचं आहे.
मग तुझ्या शाळेतला मित्र असो, कॉलेजमधला मित्र असो, जीवनाचा जोडीदार असो, या सगळ्या याच्यामध्ये तुझं स्वतःचं अस्तित्व ठामपणे तुला टिकवून ठेवता आलं पाहिजे मुली. आपण जर पालक म्हणून मुलींसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी, मनाच्या सुरक्षिततेसाठी, भावनिकदृष्ट्या त्यांना कणखर बनवण्यासाठी सतत त्यांच्या पाठीशी उभा राहिलो आणि त्यांना हे दाखवून दिलं की तुम्ही तुमच्या नुसत्या राहणीवरून नाही तर तुमाच्या तुमच्या मनाच्या बांधणीवरून सुद्धा लोक तुमच्याबद्दल काय ते मत ठरवू शकतात. किंबहुना तुम्हाला तुमची स्वतःची किंमत जर ठरवायची असेल, स्वतःचं मोल, स्वतःचा आत्मसन्मान जर ठरवायचा असेल तर त्याच्याकरता आपण स्वतःचा आत्मविश्वास, स्वतःची प्रतिमा ही आपल्या नजरेमध्ये कशी जास्तीत जास्त उंचच उंच नेऊ शकू हे मुलींना शिकवणं हे आजच्या काळाची गरज आहे पालकांनो. अन्यथा मुली कितीही त्रास झाला तरी सहन करत राहतात, ते कोणाशी बोलत नाहीत, किंबहुना आईवडिलांना आपण हे सांगितलं तर आपल्याबद्दल काय वाटेल असा विचार करून सातत्याने स्वतःची सेल्फ एस्टीम डाऊन करत राहतात आणि मग त्याचा परिणाम असा होतो की त्यांना आयुष्यातून सुद्धा बाहेर पडावं लागतं. तेव्हा पालकांनो, या मुलींना या चार गोष्टी प्रामुख्याने समजावून सांगा की तुमचा आत्मविश्वास नको असेल तर नाही म्हणा, एकट्याने सुद्धा मजा करता येते आणि तुला तुझ्या आयुष्याची निवड करण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि एखादा माणूस, एखादी व्यक्ती जर तुला तुझ्या आयुष्यामध्ये कम्फर्टेबिलिटीच्या दृष्टीने योग्य वाटत नसेल तर त्या नात्यातून बाहेर पड. धन्यवाद.